नमस्कार, आता सर्वात मोठी बातमी समोर येते. धायटी ते सांगोला रोड कधी तयार होणार? नागरिक त्रस्त, पहा सविस्तर. धायटी गावातील नागरिकांचे अतोनात हाल होत आहेत. प्रशासनाला कधी जाग येणार? गावातील नागरिकांना, दूध व्यावसायिकांना, शाळकरी मुलांना, वयोवृद्ध लोकांना जाण्यासाठी येण्यासाठी दुसऱ्या रोडवर अवलंबून राहावे लागत आहे आणि तो रोड असा आहे की ना तिथं व्यवस्थित चालता येतं ना गाडी लावता येते. यात धायटी गावाला कोणी वालीच नाही असं वाटायला लागलंय. तरी देखील प्रशासन दखल घ्यायला तयार नाही. प्रशासनाला नागरिकांचा एकच प्रश्न आहे की हा रोड कधी होणार आणि आम्हाला कधी मोकळा श्वास घ्यायला मिळणार आहे, असं नागरिकातून बोललं जात आहे. धन्यवाद. प्रतिनिधी संतोष शेडगे, C B S News Marathi, Sangola.